सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी जिल्हास्तरीय समन्वय समिती, जिल्हा एड्स प्रतिबंध व नियंत्रण समिती, 108 रुग्णवाहिकांच्या सेवाबाबत NTPC समन्वयक समिती, जिल्हास्तरीय दक्षता समिती, कुष्ठरोग शोध मोहीम आणि स्पर्श अभियान CS तसेच जिल्हास्तरीय स्थायी लेखा परीक्षण समिती अशा विविध विभागांच्या कामकाजाचा बैठकीद्वारे आढावा घेऊन सर्व संबंधित विभागाने आरोग्य विभागाच्या विविध योजनांची अत्यंत प्रभावीपणे अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले आहे. यावेळी संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. मुख्य कार्यकारी अधिकारी जंगम यांनी विविध विभागांच्या अडचणी समजून घेतल्या. अडचणी तात्काळ दूर करण्यासाठी आवश्यक उपाययोजना करण्यात येतील याबाबत सर्व विभागांना आश्वस्त केले आहे.